आणि 23 तारखेला गुलाल घेऊन घरी जायचं आहे. म्हणून सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
आदरणीय वासनिक साहेब अवघ्या 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी येणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ही सभा झाल्यानंतर आम्हाला पिंपळगाव देखील जायचं आहे. आपल्या सर्वांना अभिवादन करून मी या ठिकाणी आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांचा सत्कार सन्मान केला की नाही कोणाचा? आपला राग अनावरण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची कृती म्हणजे पैसे खायचे तर तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बांधकामामध्ये. ज्यांनी हे शिवाजी महाराजांचं नाव घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामध्ये आम्ही पुतळा बांधू, त्यांचं भूमिपूजन केलं. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बांधला गेला नाही. भूमिपूजन झालं, आजपर्यंत त्या ठिकाणी पुतळा बांधला गेलेला नाही. अशा लोकांना, जे शिवद्रोही आहे, अशा भाजपवाल्यांना तुम्ही मतदान करणार का? तर जोरात सांगा, हो की नाही? हात वर करून सांगा, हो की नाही? बंधूंनो, आपल्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी जे राज्य केलं त्यामध्ये सर्व हिंदू होते, मुस्लिम होते, सर्व होते. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी अपमान केला त्याला आपण कदापि माफ करणार नाही. त्यावेळेस सांगितलं होतं, 2014च्या मध्ये आलं, बेटी पढाओ बेटी बचाओ. काय झालं? 4-4 महिन्याच्या मुलीवर अत्याचार, जवळपास 64,000 माझ्या भगिनी महाराष्ट्रातून लापता आहे. आजपर्यंत त्यांचा पता लागू शकलेला नाही. परिस्थिती मी खोटं बोलत नाही. हायकोर्टामध्ये केस सुरू आहे. हायकोर्टाने जेव्हा विचारलं किती महिला महाराष्ट्रातून लापता आहे, बेपत्ता आहे, किती पडून गेलेले आहे, त्याचा आकडा जेव्हा आला तर 64,000 आत्महत्या मागील 7 महिन्यामध्ये 700च्या वर आपल्या या विदर्भामध्ये आत्महत्या दररोज 3 ते 4. आपल्या या जिल्ह्यामध्ये आता 2 आत्महत्या झाल्या. जो जगाचा पोशिंदा आहे तो आत्महत्या करतोय, त्याला भाव मिळत नाहीये, महिलांवर अत्याचार होत आहेत, जिकडे तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये फक्त एकदम ओके, 50 ओके, एकदम ओके. आदरणीय मोदी साहेबांनी काही वर्षा अगोदर सांगितलं की राष्ट्रवादीवाले भ्रष्टाचारी आहे, 70,000 कोटीचा त्यांनी भ्रष्टाचार केला, शिखर बँकेमध्ये भ्रष्टाचार केला, अशांना आम्ही जेलमध्ये पाठवू. आमचे देवेंद्र फडणवीस म्हणाले की माझ्याकडे एवढे पुरावे आहेत सिंचन घोटाळ्याचे, हे चक्की आमची सत्ता आली तर राष्ट्रवादीवाले चक्की पीसिंग अँड पीसिंग अँड पीसिंग असं ते बोलले. काय केलं त्यांनी? दादा त्यांच्याकडे गेले, त्यांच्यावर असलेले सर्व आरोप साफ करण्यात आले. म्हणजे अशी सत्ता समाजामध्ये ते फक्त सत्तेसाठी काही पण ही करणारी मंडळी आहे. म्हणून तुम्हाला मला हात जोडून विनंती करायची आहे, मी हात जोडून विनंती करायची, यावेळेस काही झालं तरी आपल्याला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री आपल्याला महाराष्ट्रामध्ये करायचा आहे व आपलं सरकार यांनी सांगितलेलं आहे, आमचं सरकार आल्याबरोबर माझ्या शेतकरी बांधवाचं कर्ज मी माफ करू. पंचसूत्रीमध्ये सांगितलं आहे, लाडकी बहन योजना काय कशासाठी आणली? महाराष्ट्रामध्ये 48 जागापैकी 18 जागेवर मोदीजी भाषण द्यायला आले, मोठमोठ्या सभा झाल्या. म्हणजे आता आमचं सरकार येईल, अबकी बार 400 पारचा नारा दिला. काय झालं महाराष्ट्रामध्ये? सर्वात मोठे नेते इथे मिंदे फडणवीसची सरकार, खोकेबाजांची सरकार, काय झालं? 18 पैकी 14 जागेवर त्यांचे उमेदवार पराभूत झाले. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोदी गेले त्या त्या ठिकाणी माझ्या बळीराजाने त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम या माध्यमातून केलं. म्हणून त्यांनी काय केलं? लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना 1500 रुपये माझ्या बहिणीला. प्रचार काय करताय? जर काँग्रेसची सरकार आली तर ही योजना बंद होईल.
बंधूंनो, कोणती योजना बंद होऊ शकत नाही. महाविकास आघाडीच्या पंच ज्याच्यामध्ये वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितलं, माझी ही भगिनी आहे, जी मातृशक्ती आहे, त्याचा सन्मान करणारा आमचा पक्ष आहे. यासाठी जर आपण आम्हाला निवडून दिलं, महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून 3000 रुपये, हे तर फक्त 1500, नंतर त्यांनी 2100 केले, 3000 रुपये माझ्या या माता भगिनींना देण्याचं काम या माध्यमातून करण्यात येणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे, भरपूर मुद्दे आहे या ठिकाणी, भरपूर मुद्दे आहे, मला बोलायचं आहे, परंतु आदरणीय वासनिक साहेब मागील 4 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी शंख बांधलेला आहे की आघाडीचं सरकार, भाजपचं सरकार, याला आपल्या या जिल्ह्यातून हद्दपार करायचं आहे व महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार, जिल्ह्यामध्ये दिलेले सर्व उमेदवार निवडून आणायचे आहे. घराघरापर्यंत जाऊन आदरणीय वासनिक साहेब प्रचार करतायत. म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची, आज वासनिक साहेब या ठिकाणी आले, आपण सर्व मनापासून आपल्या अंतःकरणावर हात ठेवा, एक हात आपल्या हृदयाजवळ ठेवा व सांगा, आपण वासनिक साहेबांना शब्द द्या, वचन द्या, या खामगाव मतदारसंघामध्ये आपण काँग्रेसचा महाविकास आघाडीचा उमेदवार आपण निवडून देणार आहात की नाही? हात वर करून पंजा दाखवून सांगा. आपण सर्व ज्यांनी हात वर केलेले त्यांची इच्छा दिसत नाही की भाजप सरकार. इकडे दादा, इकडे दादा, आएगा भाई आएगा, मते कुणाला, मते कुणाला. बंधूंनो, 15 तारखेला खामगावमध्ये फार मोठी सभा, आपले जे खासदार आहेत इब्राहिम प्रतापगढी व त्यांच्या सोबत आपले आमदार.
शेतकरी अडचणीत आहे, कापसाला भाव भेटत नाही, सोयाबीनला भाव भेटत नाही. तिकडे काल चिखलीमध्ये राहुल बोंद्रे सांगत होते की 2500 सोयाबीनच्या कास्तकारानं आपल्या रक्तानं निवेदन लिहिलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याच्या नावानं रक्तानं सह्या केल्या आणि जेव्हा एकनाथ शिंदे बुलढाण्याला येत होते तर निघाले त्या मार्गानं की मुख्यमंत्र्यांना भेटू, निवेदन देऊ, सांगू सोयाबीनला भाव द्या, आमचं कर्ज माफ करा. रस्त्यात पोलिसांनी अडवलं, निवेदन हातात घेतलं, फाडलं, फेकून दिलं. तो शेतकऱ्याच्या रक्ताचा घामाचा अपमान आहे. तो हिशोब आपल्याला 20 तारखेला करायचा आहे. हा निर्धार देखील आपल्याला करावा लागेल.
राहुल गांधीजी आपल्या जिल्ह्यातून भारत जोडो यात्रा घेऊन गेले. ज्या प्रकारे समाजामध्ये विषमता पसरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतं, निवडणुका आल्या की सामाजिक ध्रुवीकरण करा, त्याचा एक नमुना इथे दिलीप कुमार सानंदांनी नुकताच सांगितला. राहुल गांधीजी इथून भारत जोडो करता निघतात. राहुल गांधी देश भावनात्मक कसा जुळू शकतो, आपल्यामध्ये काही अंतर असेल तर ते अंतर कसं दूर करून भावनात्मक सगळे कसे एकत्र येऊ शकतात ते प्रयत्न करतात. पण तो बुलढाण्याचा आमदार, त्याच्या तोंडात किडे आहे का हा संशय होतो. तो म्हणतो की राहुल गांधीची जीभ कापून कोणी आणत असेल तर त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस देऊ. वाटत होतं की शिंदे फडणवीस आणि अजित पवारचं सरकार त्याला गजाआड टाकेल, पण तसं घडलं नाही. पुन्हा मोदी शहाच्या आशीर्वादानं आणि शिंदे फडणवीस अजित पवारमुळे तो आज बुलढाण्यामध्ये उमेदवार आहे. ही त्यांची संस्कृती आहे, हा त्यांचा विचार आहे, हे आपल्याला समजून गेलं. आता तो विचार बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालणार नाही हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल. कोणीतरी खूप चांगल्या शब्दात वर्णन केलं की वक्त आने दो, दिखा देंगे तुझे आसमां, वक्त आने दो, दिखा देंगे तुझे आसमां, हम अभी से क्यों बताए क्या हमारे दिल में है. फार काही लांब या प्रसंगी मी आपल्या समोर बोलणार नाही, पण एवढं सांगतो, कर्ज यांनी शेतकऱ्यांचं एक नवीन पैसा माफ केला नाही, पण 24 उद्योगपती असे आहेत की ज्यांचं 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं. 16 लाख कोटीमध्ये 16 बरोबर किती शून्य आहे हा प्रश्न विचारला तर तुम्हा आम्हाला किती शून्य आहे हे आपल्याला काही सांगता येणार नाही. मला देखील काही माहित नव्हतं, आज मी त्याचा शोध घेतला. 16 बरोबर 11 शून्य लागले तेव्हा 16 लाख कोटी रुपये होतात. 16 लाख कोटी रुपये इतके होतात की तितक्यामध्ये भारताचं जे सेना आहे त्या भारताच्या सेनेचा 3 वर्षाचा म्हणजे 10 लाख सैन्य आहे आपलं, त्या 10 लाख सैन्याचं पाकिस्तान आणि चीनच्या बॉर्डरवरती जे आहे तैनात 3 लाख 3 वर्षाचा त्यांचा खर्च होऊ शकतो. 16 कोटी तरुणांना जर का वर्षाचा 1 लाख रुपये पगार आपण दिला तर तो 16 लाख कोटी रुपये एवढा होतो. आणि 10 कोटी शेतकऱ्यांचं आपण कर्ज माफ केलं तर ते 16 लाख कोटी रुपयाचं होतं. एकीकडे 10 कोटी शेतकरी जो अडचणीत आहे त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही आणि 24 उद्योगपतींचं कर्ज भारतीय जनता पक्ष माफ करतं. हा उमेदवार इथे भारतीय जनता पक्षाचा ज्याचं चित्र लागलं तो माटरगावला आला तर त्याला विचारा, असं भारतीय जनता पक्ष का करत आहे? 1500 रुपये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांनी सुरू केले. लाडक्या बहिणीला मदत करण्याकरता नाही, त्या मुलींना, स्त्रियांना लाच देण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. इतके वर्ष ते सत्तेमध्ये होते, हा विचार त्यांचा कधी झाला नाही, पण निवडणुकीच्या तोंडावरती अशा प्रकारे त्यांनी हा प्रयोग केला की लोकसभेमध्ये आम्हाला मार बसला, आता विधानसभेमध्ये बसायला नको म्हणून असा प्रकार केला. मी आपल्याला इथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शब्द देतो. राणा दिलीप कुमार सानंदा 20 तारखेला निवडणूक लढत आहे, 23ला मतमोजणी होईल. दुपारी 2 वाजेपर्यंत दिलीप कुमार सानंदा खामगावचे आमदार म्हणून निवडून येतील. 23 तारखेला मतमोजणी झाली, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये निवडून आलं. ही बातमी आपण ठळक अक्षरामध्ये बघून घ्या. आमचा पहिला निर्णय राहील शेतकऱ्यांचं 3 लाख रुपयाचं कर्ज माफ. आमचा दुसरा निर्णय राहील 1500 रुपये जे आज महिलांना, मुलींना दिल्या जात आहे ते 1500 नाही, ते आम्ही 3000 करणार आहोत. महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून त्या पैशाचं वितरण होईल. जो आमचा तरुण पदवीधर आहे, ज्याच्या हाताला काम नाही, त्याला महिन्याचे आम्ही 4000 रुपये देणार आहोत. आम्ही सर्व महिलांना लहान मुलीपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत पूर्ण राज्यभर फ्री बसमध्ये प्रवास करण्याची सोय आम्ही उपलब्ध करून देणार आहे. आम्ही
कापसाला 10 ते 12 हजार रुपये क्विंटल भाव होता, तुरीला 12 ते 14 हजार रुपये क्विंटल भाव होता. आमच्या उद्धव साहेबांना या खोके सरकारने भाव उतार केल्यावर शेतकऱ्यांची इतकी परिस्थिती वाईट केलेली आहे की आज शेतकऱ्यांना आमचं 8,000 रुपये क्विंटल.
सोयाबीन हे 3600 ते 4200 ते 2200 रुपये क्विंटलच्या भावात विकायला जात आहे. ही अशी परिस्थिती आपल्याला आणलेली आहे. आता अतिवृष्टी झाली, काही काहीच्या गंज्या वावरात होत्या, सोयाबीन खराब झालं. शासनाचं कर्तव्य आहे त्यांना पीक विमा मदत मिळवून द्यायची होती. दिवाळीचा सण होता, कोणाच्या मुली, कोणाचे नातू, कोणाचे बंधू.